राधे. शरद पौर्णिमा म्हणजेच आपली कोजागिरी पौर्णिमापासून तर दीपावलीच्या पूर्वसंध्येपर्यंत त्या वृंदावनाच्या निधिवनामध्ये भगवान श्रीकृष्ण असंख्य गोपीसोबत त्या ठिकाणी रास नृत्य लीला साजर करतात. या लीलेमध्ये आपल्यालाही सहभागी व्हायचं, आपल्यालाही या लीलेचा एक भाग बनायचं असं समजून भगवंताची पत्नी लक्ष्मी माता त्या निधिवनामध्ये आली. परंतु त्या ठिकाणी त्या प्रवेशद्वारावरती आध्यात्मिक जगताची प्रमुख तुलसी महाराणी अर्थात वृंदादेवीने तिला अडवलं आणि तुला या लीलेमध्ये सहभाग घेता येणार नाही असं निक्षून सांगितलं. मी कोण आहे मला ओळखलं का, अशी स्वतःची ओळख लक्ष्मी माता त्या ठिकाणी वृंदादेवीला करून देण्याचा प्रयत्न करते, मात्र नाविलाज होतो आणि त्या ठिकाणी लक्ष्मी मातेला वृंदादेवीकडून प्रवेश नाकारला जातो. काहीही करून या लीलेमध्ये आपल्याला सहभागी व्हायचं, ही लीला आपल्याला पाहायची असे ठरवून लक्ष्मी माता वृंदादेवीला विनंती करते की माते, मला रासलीलामध्ये भाग घेता येणार नाही मान्य आहे, मात्र मला एखादी छोटीशी सेवा या ठिकाणी दे. रास नृत्य लीला सादर झाल्यानंतर या ठिकाणी अनेक प्रकारे या भूमीची धूळ उडणार आहे, झाडाचे पालापाचोळा पडणार आहे, ते साफ करण्याचं काम तू करशील का? लक्ष्मी माता मान्य करते. लक्ष्मी माता शिराईचं म्हणजे झाडूचं रूप घेते आणि त्या ठिकाणी संपूर्ण निधिवन त्या वृंदावनातलं साफ करते. ज्यावेळेस भगवंताला ही बातमी कळते की माझी पत्नी लक्ष्मीनं या ठिकाणी झाडूचं रूप घेतलं, शिराईचं रूप घेतलं आणि संपूर्ण निधिवन हे स्वच्छ केलं, तो दिवस दीपावलीचा होता. म्हणून त्या ठिकाणी भगवंतानी लक्ष्मीला आशीर्वाद दिला की आजच्या दिवशी जो तुझा सन्मान करील, जो तुझं पूजन करील, त्याच्या घरामध्ये धन धान्य संपत्ती समृद्धी याने तू भरभरून असा आशीर्वाद. लक्ष्मी मातेचं पूजन करतो त्याला कशाचीही कमी पडत नाही. म्हणून आपले पूर्वज नेहमी सांगायचे की त्या ठिकाणी झाडूला शिराईला शिराई म्हणू नये तर तिला लक्ष्मी म्हणावं. तिला जर आपला चुकून पायाचा स्पर्श झाला तर तिचं दर्शन घ्यावं. ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये दक्षिण पश्चिम दिशेच्या कोपऱ्यामध्ये, नैऋत्य कोपऱ्यामध्ये स्वच्छ जागेमध्ये या ठिकाणी आडवी ठेवावी, उभी ठेवू नये. जो दीपावलीच्या दिवशी आपल्या गावातील मंदिराला तीन शिराई या ठिकाणी दान करतो त्याच्या जीवनामध्ये समृद्धी निश्चित येते. आणि ही दिवाळी लक्ष्मी माता सोन पावलांनी आपल्या जीवनामध्ये समृद्धी घेऊन येवो अशी लक्ष्मी मातेकडे प्रार्थना करतो. जय महालक्ष्मी. रामकृष्ण हरी.
ओम जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता.